कशी ओळखायची? स्वस्त गायींपेक्षा खात्रीशीर गाय घ्या. खात्रीशीर फार्मची निवड. नवीन पशुपालकांसाठी सल्ला. रामराम मित्रांनो, मी डॉक्टर गणेश घुसळे, विशेष गिर गाय अभ्यासक. सर्व पशुपालक, शेतकरी, गोप्रेमी मित्रांचं आपल्या gir kranti या हक्काच्या चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर गेल्या दहा वर्षाच्या अथक परिश्रमाने व अनुभवाने आपल्या भैरवनाथ गिर गाय डेअरी फार्मने महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातही विश्वासाचं नाव कमावलं आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, दर आठवड्याला आपल्या फार्मवर पस्तीस ते चाळीस उच्च प्रतीच्या गिर गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध असतो आणि त्यांचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलला टाकत असतो. या व्हिडिओमध्ये गायींची संपूर्ण सविस्तर माहिती तसेच किमती दिलेल्या असतात. याच विश्वासावर आपल्या फार्मवर महिन्याला जवळपास शंभर ते दीडशे गायींची खात्रीशीर विक्री होते. आजचा खास व्हिडिओ आहे पशुपालकांच्या सर्वात महत्त्वाच्या पहिल्या प्रश्नावर, तो म्हणजे गिर गाय खरेदी करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. तर मला अनेक पशुपालक शेतकरी मित्रांचे फोन येतात की डॉक्टर साहेब, आमची फसवणूक झाली, आम्ही गाय खरेदी केली व आम्हाला अशा अशा अडचणी येत आहेत, तर यावर काय केलं पाहिजे? हा व्हिडिओ खास अशाच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आहे. गिर गाय पालन सुरू करताना किंवा नवीन गिर गाय खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे आपण सविस्तर पाहू. सर्वात पहिला मुद्दा, योग्य विक्रेता आणि खात्रीशीर फार्मची निवड. सर्वप्रथम आणि सर्वात महत्त्वाचे, योग्य आणि खात्रीशीर फार्मशी संपर्क करा. अनेक ठिकाणी वीस तीस हजारात गिर गाय मिळेल अशा अफवा पसरवल्या जातात आणि आपली फसवणूक होते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वस्त गायींपेक्षा खात्रीशीर गाय घ्या. थोडं महाग चालेल पण खात्रीचं हवं. दुसरा मुद्दा, गिर गाय कशी ओळखायची? तर प्रथमतः गिर गायची क्वालिटी तपासून घ्या. ज्यांना गिर गाय कशी ओळखायची ते माहीत नसेल त्यांच्यासाठी काही मुद्दे. गिर गायचा रंग साधारणतः तांबडा, पांढरा, काबरा, सोनेरी, काळा असा कुठलाही असू शकतो. गिर गायचे शिंगे कानाच्या खालच्या बाजूनी खाली वळलेले असतात. गिर गायचे कान नाकपुडीपर्यंत लांब असते. गिर गायचा माथा उलट्या मटक्याच्या आकाराचा व उंच असतो. गिर गाईला वशिंड असते, त्यामध्ये सूर्यकेतू नाडी असते. गिर गायच्या पाठीचा काना सरळ असतो व शेपूट गोंडा लांब असतो. गिर गायचे डोळे बारीक असतात व स्वभाव एकदम शांत असतो. तिसरा मुद्दा, योग्य वेताची निवड. गिर गाय खरेदी करताना शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची गाय खरेदी करावी, म्हणजे दहा ते बारा वेत सहज देईल व आपल्याला पुढील अडचणी येणार नाहीत. तर चौथा मुद्दा, नवीन पशुपालकांसाठी सल्ला. ज्यांना गिर गायीबद्दल फारसा अनुभव नाही त्यांनी शक्यतो जणण्यासाठी पंधरा दिवस ते एक महिना वेळ असलेली गाय खरेदी करावी. म्हणजे आपल्या घरी गाय गेल्यानंतर तिला आपला गोठा, चारा, पाणी, माणसं व तेथील वातावरण व्यवस्थितरित्या सेट होते व आपल्याला पुढील अडचणी येणार नाहीत. पाचवा मुद्दा, गायीच्या आरोग्याची तपासणी. गाई खरेदी करताना ती निरोगी आणि तंदुरुस्त आहे का याची खात्री करून घ्या. वेलेल्या गायीची वार पडलेली आहे का याची नक्की खात्री करून घ्या. जर वार पडलेली नसेल तर गाई आजारी पडू शकते, दुधाला हळूहळू कमी होते. तसेच गर्भाशयामध्ये इन्फेक्शन होऊन परत गाभ जाण्यास अडचणी येऊ शकतात.
मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये गिर गाय पालनाविषयी तुम्हाला पडणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. यामध्ये पुढील विषयांचा समावेश असेल, जसं की गिर गायचा गोठा कसा असावा, दूधवाढीचे उपाय, छोट्या वा वासरांची कशी काळजी घेतली पाहिजे, लसीकरण व ब्रीडिंग, जार पाडण्यासाठी उपाय, गायींच्या आजारांवर घरगुती व आयुर्वेदिक उपाय. या व्हिडिओमुळे तुमचं गिर गाय पालन यशस्वी व अधिक सोपे होईल याची मला खात्री आहे. असेच गिर गायीविषयी माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या gir kranti या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटीचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय गोमाता, जय gir kranti.